रिसोड ते लोणार मार्गावर जेसीबीवर स्कॉर्पिओ आदळून एकाचा जागीच मृत्यू तर दोघेजण गंभीर. रिसोड ते लोणार मार्गावरील मोरगव्हाण ते चाकोली दरम्यान शिवनेरी हॉटेलजवळ रस्त्याच्या बाजूला काम करत असलेल्या जेसीबीवर भरधाव स्कॉर्पिओ आदळून एकाचा जागीच मृत्यू झालाय, तर एकाची प्रकृती चिंताजनक असून एकाला किरकोळ मार लागलाय. ही घटना 25 मार्चच्या रात्री अंदाजे 7च्या दरम्यान घडली आहे. मिळालेल्या प्राप्त माहितीनुसार रिसोडकडून लोणारकडे जाणाऱ्या भरधाव स्कॉर्पिओ गाडी क्रमांक MH 28 V 9293 ही स्कॉर्पिओ रिसोड ते लोणार मार्गावरील मोरगव्हाण ते चाकोली या दरम्यान शिवनेरी हॉटेलजवळ रस्त्याच्या बाजूला काम करत असलेल्या जेसीबीवर आदळली. घटना एवढी भयानक होती की स्कॉर्पिओ जेसीबीवर आदळताच पांगरा डोळे, तालुका लोणार येथील स्कॉर्पिओ चालक राजू शामराव डोळे, वयवर्ष 40 यांचा जागीच मृत्यू झाला. तर स्कॉर्पिओ गाडीत असलेले पांगरा डोळे, तालुका लोणार येथील रहिवासी संतोष पंढरी आंधळे, वयवर्ष 40 हे गंभीररित्या जखमी झाले असून त्यांची प्रकृतीसुद्धा चिंताजनक आहे. भीषण अपघाताची घटना घडताच परिसरातील नागरिकांसह रस्त्यानं ये जा करणाऱ्या वाहनधारकांनी घटनास्थळी धाव घेऊन जखमींना रिसोड येथील शासकीय रुग्णालयात 108 क्रमांकाच्या ॲम्ब्युलन्सनं भरती केले. रिसोड येथील ग्रामीण रुग्णालयाच्या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी राजू शामराव डोळे, वयवर्ष 40 याला मृत घोषित केले असून संतोष पंढरी आंधळे, वयवर्ष 40 याला त्यांच्या डोक्याला मोठ्या प्रमाणात मार लागून रक्तस्राव झाल्यानं त्यांची प्रकृती चिंताजनक असल्यानं पुढील उपचारासाठी वाशिम येथील जिल्हा रुग्णालयात पाठवण्यात आलेलं आहे. घटनेची माहिती कळताच रिसोड पोलीस स्टेशनचे ठाणेदार रामेश्वर चव्हाण यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक वसंत तहकीक आपल्या कर्मचाऱ्यांसह घटनास्थळी दाखल होऊन घटनास्थळाचा पंचनामा केला. विशेष म्हणजे या मार्गावर रस्त्याच्या बाजूला उभी असलेली जेसीबी ही रिसोड तालुक्यातील अगरवाडी येथील आसाराम विश्वनाथ मुंडे यांची असल्याचं समजतंय. वृत्त लिहीपर्यंत रिसोड पोलीस स्टेशनला कोणत्याही प्रकारची तक्रार दाखल झाली नव्हती. केशव गरकाळ, Dhumakul Maharashtra News, रिसोड प्रतिनिधी.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra न्यूजला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.